म्हणतात, एखाद्याला जीव तेवढाच लावा जेवढा त्याला सहन होईल. आपण थोडा जास्त जरी जीव लावला ना तर आपणच चुकीचे ठरतो. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या आपल्या युट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व गोड इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींच्यांनी प्रार्थना. मित्रांनो, आज स्पेशल व्हिडिओ तयार केला आपल्या गणपती बाप्पांचा. गणपती बाप्पांचा का तर गणपती बाप्पांचं आगमन झालं, सगळीकडे आनंदाचे वातावरण आहे, सगळीकडे सुख समृद्धी भराभराट, प्रत्येकाच्या घरात आनंदच आनंद आहे. गणपती बाप्पा खूप लाड कौतुक करून घेत आहेत सर्वांकडनं. आपण पण सर्वजण करत आहात, मी पण करत आहे. काल मी प्रसाद ठेवला होता गणपती बाप्पांना, काजू ठेवले होते नैवेद्य म्हणून, आणि संध्याकाळी मी तो प्रसाद उचलताना मला त्या काजूमध्ये आम्ही सर्वांनी खाल्ला आणि एक काजू मी खात होते तर मला तो वेगळा आकार दिसला. उजव्या सोंडेचा गणपती होता तो, आणि त्या सोंडेला सोंडेच्या शेवटच्या बाजूला दोन होल होते. मी त्याचा व्हिडिओ तयार केलाय, मी तो तुम्हाला शेअर करायचा आहे तुमच्यासोबत. यासाठी हा खास मी व्हिडिओ तयार करत आहे. नक्की व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये ओम गंग गणपती नमा टाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. पहा मित्रांनो, तुम्हाला पण दिसेल आकार. मी तो नारळामध्ये ठेवला होता, मला खूपच आवडलं ते, म्हणजे असं लगेच पाहता क्षणी असं वाटलं की गणपती बाप्पा आहे, त्यामुळे मी त्यांची पूजा पण केली आणि त्यांना नारळामध्ये ठेवलं. मान प्रत्येकाने ना मनापासून अंतर्मनापासून भक्ती केली ना तर देवापर्यंत ती कोणत्या ना कोणत्या रूपात नक्की पोहोचते. तुमची भक्ती कशी आहे, तुम्ही खूप म्हणजे असं खूप प्रदर्शन करण्यापेक्षा किंवा प्रदर्शन करता का हे देवाला माहीत म्हणजे आवडत नाही. देवाला फक्त तुमची मनापासनाची भक्ती आवडत असते, की ती तुम्ही अंतर्मनापासनं केलेली आहे, श्रद्धेने केलेली आहे. गणपती बाप्पा तर काय सर्वांवर प्रसन्न होणारे देवता आहेत. ते त्यांच्या वडिलांसारखेच म्हणजे भगवान शंकरांसारखेच साम सदाशिव आहेत. गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात आणि तुमच्या भक्तीचा ते लगेच आपल्याला आशीर्वाद पण देत असतात. मित्रांनो, मनापासनं केलं ना की ते आपल्याला नक्की मिळतं आणि त्याचं समाधान आपल्याला नक्की मिळत असतं. कोणतीही भक्ती करा, फक्त मनापासनं अंतर्मनापासनं करा, नक्की त्यात आपल्याला यश मिळणार. कोणत्या ना कोणत्या रूपात यश नक्की देणार. स्वामींचा आशीर्वाद तर माझ्यावर आहेच, पण आज मला गणपती बाप्पांचा पण आशीर्वाद भेटला. तुम्ही पण असं मनापासनं देवाची श्रद्धेने सेवा करा आणि त्याचं फल तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात कधीही अडीअडचणीमध्ये ते तुम्हाला उभे राहतील. श्री स्वामी समर्थ. ओम गंग गणपतये नमः. पाहते दोन होल पण दिसत होते. खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं.
ओम गं गणपते नमः.